चला, पहिला चॅप्टर आहे आपला linear equation in two variable, equations in two variables, बरोबर. डेमो लेक्चर झाल्याच्या नंतर आपण परत एकदा सुरुवात करतोय. बरेचसे विद्यार्थी ॲबसेंट होते, त्या कारणास्तव आपण हा रिव्हिजनचा व्हिडिओ घेतोय. त्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत शिकलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इन शॉर्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. Linear equation in two variable, नावातच लाईन आहे, म्हणजे या इक्वेशनपासून आपल्याला ग्राफवर काय करता येते? लाईन ड्रॉ करता येते, बरोबर. याच्या जनरल फॉर्मचा आपण विचार केला, ax plus by plus c is equal to 0, हा त्याचा काय आहे? जनरल फॉर्म आहे, बरोबर. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ए, बी आणि सी हे जे असतात हे रिअल नंबर्स आहेत. कसे नंबर्स आहेत? ए आणि बी ॲट ए टाइम काय नसलं पाहिजे? झिरो नसलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची कंडिशन, डोक्यावर एक, म्हणजे इंडेक्स किती असला पाहिजे? 1 असला पाहिजे. असं जर असेल तर तुमचं इक्वेशन हे linear equation in two variable असतं. हा त्याच्यामधला पहिला पॉईंट आहे. याच्यावर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो एखादं इक्वेशन दिल्या जाऊ शकतं आणि ते इक्वेशन दिल्याच्या नंतर ते लिनियर आहे का नाही हे तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं. रिकाम्या जागामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, एका मार्काला सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा त्याचा पहिला पॉईंट आहे. दुसऱ्या पॉईंटकडे जर आपण गेलो तर आपल्या लक्षात येईल सायमल्टेनियस इक्वेशन्स कसे सोडवायचे हे आपण नववीलाच पाहिलेलं आहे. कितवीला पाहिलेलं आहे? नववीला. सायमल्टेनियस इक्वेशन कसे सोडायचे हे आपण कितीला पाहिलेलं आहे? 9th क्लासमध्ये पाहिलेलं आहे. तर आता त्याच्यात दोन मेथड आहेत, एक लिनियर, एक सबस्टिट्यूशन मेथड आहे आणि एक इलिमिनेशन मेथड आहे. एक एक्झाम्पल आपण घेऊ, एक टेक्स्टबुक मला मिळेल, एक एक्झाम्पल आपण घेऊ रिवाईज म्हणून तुम्हाला ते लक्षात येईल. ओके, एक जण आपण प्रॅक्टिस सेटमधलं एक्झाम्पल घेऊया. <clears throat> या ठिकाणी मी एक्झाम्पल नंबर 1 घेतोय प्रॅक्टिस सेटमधल्या दुसऱ्या प्रश्नातलं. 3a plus 5b is equal to 26, a plus 5b is equal to 22. Okay, असे दोन इक्वेशन तुम्हाला दिलेले असतील. दोन इक्वेशन दिल्याच्या नंतर तुम्हाला पहिले त्यांना इक्वेशन 1 आणि 2 नंबर द्यायचे, मी डायरेक्ट देतो. ओके, दिल्याच्या नंतर तुमचं दुसरं लक्ष असलं पाहिजे की दिलेल्या दोन लिनियर इक्वेशनमध्ये एखादी टर्म इक्वल आहे का, सेम आहे का, बरोबर. मग आता इथं जर पाहिलं आपण तर इथं 3 आहे, इथं ए आहे, म्हणजे ए ची टर्म इक्वल नाही आहे. इथं 5b आहे, इथं 5b आहे, म्हणजे 5b ची टर्म इक्वल आहे. So we can cancel out. आपण त्याला काय करू शकतो? कॅन्सल करू शकतो. आता कॅन्सल करताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय लक्षात घ्यायचा माहिती का, की त्या दिलेल्या टर्मचे साईन सेम आहेत का डिफरंट आहेत, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. जर त्याचे सेम साईन असतील तर आपल्याला सबट्रॅक्शन करायचं आहे.
काय करायचंय? सबट्रॅक्शन करायचंय. आलं लक्षात? आणि डिफरंट साईन असतील तर आपल्याला त्याची काय करायची असते? ॲडिशन. मग आपण या ठिकाणी इक्वेशन टूला इक्वेशन वनमध्ये काय करू शकतो? सबट्रॅक्ट करू शकतो, बरोबर आहे? Subtract equation 2 from 1, from 1 subtract करूयात आपण. त्यासाठी पहिलं इक्वेशन घेऊ, 3a plus 5b is equal to 26, a plus 5b is equal to 22. Subtract केल्याच्या नंतर साईनमध्ये बदल होतो, ही गोष्ट त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायची, कारण सबट्रॅक्शनचं साईन, मायनसचं साईन तुमचं गणित चुकवण्याला सगळ्यात मोठं कारणीभूत असतं, म्हणून त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं. इथं प्लस मायनस, आता ॲक्च्युली इथं प्लस असतं, त्याच्यामुळे इथं प्लस मायनस मायनस लिहिलं तरी डायरेक्ट चालेल. इथं प्लस मायनस, या मायनस प्लसला गोल करा, इथं मायनस लिहिणं गरजेचं आहे. इथं प्लस मायनस मायनस तुम्हाला लिहावं लागेल. आता जर तुम्ही बघितलं plus 5b minus 5b cancel out होतं, म्हणजे काय होतं? वजाबाकी शून्य येते. ते जर तुम्ही is equal टूमध्ये नाही लिहिलं तरी चालेल, कळलं का? ओके. कॅन्सल करताना परीक्षेत पेन्सिल न करा, पेन न करू नका. पेनने जर एखाद्या वेळेस रेष मारली त्याचा अर्थ चूक असा होतो, म्हणून पेन्सिल न करायचं किंवा कॅन्सल आउट नाही केलं तरी चालेल, तपासणारा तपासून घेईल ते कॅन्सल झाले म्हणून. Getting my points? आता 3a मधनं ए गेले, खाली किती राहिले? 2a. 26 minus 22, इथं किती येईल? 4. आणि जर आपण पुढं पाहिलं 2 मल्टिप्लिकेशनमध्ये आहेत, जर ते डिव्हिजनमध्ये गेले तर 4/2, एची व्हॅल्यू किती आली? 2. ए is equal to किती आलं विद्यार्थी मित्रांनो? 2 आलं. आता ही एची किंमत put a is equal to 2 in equation 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, काहीच अडचण नाही, आन्सर दोन्हीकडे येणार आहे. ओके, या पद्धतीनं आपण जर इक्वेशन 1 मध्ये ठेवलं तर 3a plus 5b is equal to 26. आता इथं सिंगल ए आहे, कधी पण सिंगल असल्याच्या नंतर व्हेरिएबल तिथं ठेवत जा, सोपं जाईल, कुठेही ठेवलं तर येणारच आहे, काही विषय का त्याच्यामध्ये नाही. आता जर आपण 3 आणि एची किंमत किती बाळांनो? 2 आहे, त्याच्यानंतर plus 5b is equal to 26. 3 2 जा किती होतील? 6. हे जर 6 तिकडे गेले तर काय होतील? मायनस होतील. काय होतील? Minus. 5b is equal to 26 minus 6 किती? 20. आणि बीचा आन्सर येईल 20/5, म्हणजे b is equal to 4. अशा पद्धतीने या मेथडला इलिमिनेशन मेथड असं म्हणायचं. फायनल आन्सर लिहायला विसरायचं नाही. सोल्युशन त्याचं काय आहे? सोल्युशन एक्स कॉमा वाय आहे, सॉरी ए कॉमा बी जे व्हेरिएबल आहेत ते लिहायचे, is equal to 2 comma 4. So this is called as which method? Elimination method. Did you understand? असे असंख्य एक्झाम्पल आहेत, कुठं अडचण आली तर मी आहेच. Getting my points? दुसरी मेथड आहे मित्रांनो तुमची, ज्या मेथडला काय म्हणलं जातं? सबस्टिट्यूशन मेथड. काय म्हणलं जातं? Substitution method. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची. सबस्टिट्यूशनमध्ये आपण ज्यावेळेस पाहतोय त्यावेळेस सिंगल व्हेरिएबल घ्यायचं. काय घ्यायचं आहे? सिंगल व्हेरिएबल घ्यायचं आहे. कळलं का? मग सिंगल व्हेरिएबल कोणत्या इक्वेशनमध्ये आहे? टूमध्ये. मग आपण या ठिकाणी लिहू शकतो from equation 2. From equation 2 जर घेतलं तर a plus 5b is equal to 22. मग ए किती येईल? 22 minus 5b. याला इक्वेशन थ्री द्यायचं. आता इनडायरेक्टली आपल्याला व्हॅल्यू कशाची मिळाली? एची व्हॅल्यू मिळाली, पण डायरेक्ट मिळाली का? इनडायरेक्टली व्हॅल्यूच मिळाली एची, पण कशी मिळाली? इन व्हेरिएबल मिळाली. डायरेक्ट मिळाली का? नाही मिळाली. त्यासाठी आता एची व्हॅल्यू आपण टूमध्ये पुट आउट नाही करायची. ज्या इक्वेशनपासून व्हॅल्यू मिळते त्या इक्वेशनमध्ये पुट आउट करायची का? नाही. ज्यापासून नाही मिळाली त्या इक्वेशनमधून आपल्याला काय करायचं आहे? पुट आउट करायचं आहे. देअरफोर आपण काय करूया? Put value of a in equation 1. मग वनमध्ये ठेवल्याच्या नंतर थ्री आणि ब्रॅकेटमध्ये ठेवायची व्हॅल्यू कधी पण लक्षात ठेवा, प्लस असो मायनस असो ब्रॅकेटमध्ये ठेवायचं, कारण चुकण्याचे चान्सेस कमी असतात. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. इथं काळजी फक्त तेवढीच घ्या. आता याची किंमत किती आहे? 22 minus 5b, right? Then plus 5b is equal to 26. असं केल्यावर तुम्हाला पूर्ण इक्वेशन तुमचं बी फॉर्ममध्ये मिळेल. बीच्या व्हेरिएबल म्हणजे व्हॅल्यू कशाची मिळेल? बीची मिळेल. ओके, आता याला मल्टिप्लाय करू. 22 3 जा 66, plus minus minus, 3 5 जा 15b plus 5b is equal to 26. आता 66 इकडे गेल्या काय होतील? मायनस. आणि 15 मायनस 15 आणि प्लस फाय म्हणजे minus 10b, minus 10b, 26 minus 66. Okay, minus 10b. इकडे सुद्धा मायनसच येणार आहे, कारण छोट्या संख्येतून मोठी संख्या आपण वजा करतोय. 66मधून 60मधून 20 गेले, खाली किती राहिले? 40. म्हणजे उत्तर 40 येणार याचं, कारण वरचे सहा सहा ऑलरेडी झिरो. म्हणजे मायनस किती आन्सर येत आहे? 40. मायनस मायनस काय होत असतं? कॅन्सल. म्हणून बी is equal to काय येणार? 40 अपॉन 10. म्हणजे उत्तर किती येईल? बी is equal to, आलं होतं का आत्ता फोर आपण काढलं तेव्हा? म्हणजे आन्सर बदललं का? तुम्ही कुठल्याही मेथड सोडा. आता b is equal to, put b is equal to 4 in equation, या इक्वेशनमध्ये ठेवायचं कधी पण सोपं जाते, कारण डायरेक्ट याची व्हॅल्यू आपल्याला इथं मिळते. ओके, मग b is equal to equation 3. Equation थ्रीमध्ये ठेवल्याच्या नंतर a is equal to 22 minus 5b. Aichi value काढायची आहे 22 minus 5 into 4, 22 minus 20, a is equal to 2. Okay, solution a comma b म्हणजेच 2 comma 4. Getting my points? नववीला झालेला भाग आहे, अतिशय सोपा आहे. परीक्षेत ॲक्टिव्हिटी कंप्लीट करा, एक्स प्लस वायची व्हॅल्यू काढा, एक्स मायनस वायची व्हॅल्यू काढा, हे तुम्हाला विचारल्या जाऊ शकतं. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. एक गणित मुद्दामून आपण तसं घेऊ, कारण एक गणित आपल्याला असं घ्यायचं आहे की अल्टर चेंज काय असतात? व्हेरिएबलचे कोएफिशियंट असतात. त्याला एकदा ॲड करावं लागतं, एकदा सबट्रॅक्ट करावं लागतं. तुम्हाला रिकाम्या जागामध्ये प्रश्न येऊ शकतो किंवा एका मार्काला प्रश्न येऊ शकतो. कधी कधी दोन मार्काला एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वायची व्हॅल्यू काढा असं विचारलं जाऊ शकतं. तो एक प्रश्न आपण याच्यामध्ये घेऊ. बाकी प्रॅक्टिस सेट 1.1मध्ये काहीही नाही. It's a very simple and easy. Getting my points? चलो, तो उसके आगे देखते हैं हम क्या है. <clears throat> त्याच्यानंतर आपण असा प्रश्न घेऊया की ज्याच्यामध्ये एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वायची व्हॅल्यू काढता येईल. So for that I am going to take 8 number problem. Which number? 8 problem. What is the problem? 49x minus 57y is equal to 172. 57x minus 49y is equal to 252. These are the simultaneous equations. आता इथं बघा, तुम्ही जर पाहिलं, इथं जो x चा कोइफिशियंट आहे तो इथं y चा कोइफिशियंट आहे आणि इथं जो y चा कोइफिशियंट आहे तो इथं कोणाचा कोइफिशियंट आहे? X चा कोइफिशियंट आहे. अल्टर चेंज होतं. अशा वेळेस डायरेक्ट आता तुम्ही म्हणताल, सर, इक्वेशन 1ला आम्ही 57 न मल्टिप्लाय करू आणि इक्वेशन 2ला 59 न करू, होय बेजार, बरोबर नाही? ते तुमचा प्रश्न आहे. तसंही आन्सर येत नाही म्हणलं का मी? येत आहे, कॅल्क्युलेशन वाढतंय. त्याच्यासाठी एक ऑप्शनल मेथड अशी आहे की एकदा ॲड करा, एकदा सबट्रॅक्ट करा, you will get the answer easily. Getting my points? तुम्हाला ते उत्तर सहजासहजी मिळून जाईल. त्यासाठी आपण याला इक्वेशन 1 देऊयात, याला इक्वेशन 2 देऊयात. Okay, adding equation 1 and 2. Okay, मग एक आता या ठिकाणी 49x minus 57y is equal to 172. Add करताना कोणतं कशातही करा, पण सबट्रॅक्ट करताना शक्यतो असा आन्सर करा की उत्तर डायरेक्ट एक्स मायनस वाय आलं पाहिजे. नाही तर कधी कधी काय होतं, minus x plus y is equal to something येतं. मग आपल्याला वाटतं एक्स मायनस वायची किंमत मिळते का नाही की, तिथं काय होतं, चुकतं. ते कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, IMP आहे. या ठिकाणी 57x minus 49y is equal to 252. दोन्हीकडे मायनस आहे का एकदा चेक करतो. ओके, चलो, बरोबर आहे. ॲडिशन केलेल्याच्या नंतर 9 प्लस 7 किती? 16, कॅरिंग ओव्हर 1, म्हणजे 5 5 10, 106x. इथं तेच येणार आहे 106y. इथं 2 2 4, 7 plus 5 12, carrying over 1, 3 1 plus 4, 424. Getting my points? आता तुम्ही जर बघितलं, 106 106, 106ला 4 न गुणल्यावर 424 येतं. म्हणून आपण काय करू शकतो? Dividing both sides by 106. 106ने आपण काय करू शकतो? डिवाइड करू शकतो. आलं लक्षात? मग या ठिकाणी येईल x minus y is equal to 424, equation number 3. आता तर अवघडच झालं. काय झालं? कारण ॲडिशन केल्यावर काय आलंय? मायनस आलंय. असं होऊ शकतं, असं होऊ शकतं. चुकलंय. 106ने आपण किती लिहिलं?
हां, इथं लिहायचं राहिलं. हो, छान लक्ष आहे तुमचं सगळ्यांचं. समजा किती नको, किती उत्तर आलंय? 4. मी आत्ताच सांगितलं होतं तुम्हाला लिहिताना 100 424 परत लिहिण्यात आले. ओके, चला इथपर्यंत काय अडचण आहे? काही मिस्टेक्स आहे का बघा नक्की. चला, x minus y is equal to 4. आता मी म्हणलो होतो एक्स प्लस घेतल्या वाय काय ना एक्स प्लस वाय येणार, काय अडचण नाही, मायनस करून बघू ते येईल. कळलं का? असं होऊ शकतं, काही अडचण नाही. आता सबट्रॅक्ट करताना काय करायचं? 252 इथं दिसतंय तुम्हाला, 57 मोठे, मग इक्वेशन 2 मधून इक्वेशन 1 ला काय करा? सबट्रॅक्ट करा. सबट्रॅक्ट इक्वेशन 1 फ्रॉम 2. बघूया, <clears throat> 57x minus 49y 252, 49x minus 57y 172. Okay, आता या ठिकाणी काय केलं आपण? Subtract, minus minus plus, minus minus, so plus minus minus. 57 minus 49 किती होतील? पटकन मायनस करायचं. 57 मायनस 49, अरे फास्ट सांगायचं, इतका उशीर. 8x, 8x plus 8y is equal to, हां, 2 मायनस 2 0, 15 मायनस 7 8. ओके, आणि 0ला 0, उत्तर प्लसच येईल. Dividing both sides by 10 का 8, सॉरी, हां चला, x plus y is equal to 10 मिळालं. X minus y, x plus y. हे परीक्षात प्रश्न विचारतात, आता बाकी तुम्हाला सोडवता येते. आत्ताच आपण ते मेथड शिकलेलो आहोत. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी प्रॅक्टिस सेट 1.1 जे आहे त्याचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. बंद करू शकता तुम्ही व्हिडिओ, म्हणजे आता हे व्हिडिओ तुम्हाला.